सोलापूर येथे टॉवेल तयार करणाऱ्या एका कारखान्याला भीषण अशी आग लागल्याची घटना समोर आलेली आहे. अक्कलकोट रोडवरील MIDC परिसरातील सेंट्रल इंडस्ट्री या टॉवेल तयार करणाऱ्या कारखान्यात मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास ही भीषण अशी आग लागली. या आगीमध्ये तिघांचा मृत्यू झालेला असून अन्य तिघे गंभीर जखमी आहेत. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान कारखान्यात आणखी 5 ते 6 जण अडकले असल्याची भीतीही व्यक्त होत आहे. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. जवान आगीवर नियंत्रण मिळवण्याचा शर्थीचा असा प्रयत्न करत होते. टॉवेलचे साहित्य ज्वलनशील असल्याने आग अधिक वेगाने पसरली आणि संपूर्ण परिसर हा ज्वाळांनी वेढला गेला होता. पोलिसांकडून घटनास्थळी मोठा बंदोबस्तही ठेवण्यात आला. सध्याचे दृश्य आपण पाहत आहात की सोलापूर येथील अक्कलकोट रोडवरील MIDC परिसरातील सेंट्रल इंडस्ट्री या टॉवेल तयार करणाऱ्या कारखान्यात आग लागल्यानंतरची आहे. आगीची भीषणता या दृश्यांमधून सहजपणे समोर येत आहे. दरम्यान कारखान्याचे मालक असणाऱ्यांचे कुटुंबही या ठिकाणी अडकल्याची भीती व्यक्त होत आहे.
आणि इकडे गेल्या वेळेस भरलेले ते कुठे? तीन गाड्या नाही का भरून आणलेल्या? त्यांना सांग, कोण गेले आता? आता कोण गेले गाडीवर?
जो बंद आहे, एकच जागेवर चालू पाणी पण.
आणि इकडे गेल्या वेळेस भरलेले ते कुठे? तीन गाड्या नाही का भरून आणलेल्या? त्यांना सांग, कोण गेले आता? आता कोण गेले गाडीवर?